विंचूर येथील श्री संत शिरोमणी नामदेव महाराज समाज बांधवांकडून श्री नामदेव महाराज यांची 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला होता. श्री संत नामदेव महाराजांच्या मूर्तीवर षोडशोपचारे महाअभिषेक शिंपी समाजाचे अध्यक्ष किरण नवले यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आला. नंतर काकड आरती, भजन व अल्पोपहार आणि 11 वाजता हरिभक्तपरायण गीताबाई थोरात कदम यांचे सुश्राव्य दणदणीत काल्याचं कीर्तन. त्यानंतर विंचूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व सायंकाळी 5 वाजता संपूर्ण गावातून भक्तिमय वातावरणात दिंडीचं आयोजन करण्यात आलं. त्यात विशेषतः स्त्रियांनी विशेष भाग घेऊन रिंगण पद्धतीनं अभंगाच्या तालावर ठेका धरला. यावेळी संपूर्ण शिंपी समाज बांधव व महिला, पुरुष, युवक वर्ग, आबालवृद्ध यांनी मोठ्या उत्साहात आपला सहभाग नोंदवला. नाशिक खबरसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. श्री क्षेत्र विंचूर या ठिकाणी सालाबादप्रमाणे चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताहाचे निमित्त म्हणजे संत श्रेष्ठ शिरोमणी नामदेव महाराज पुण्यतिथी या निमित्तानं हा चालत असलेला सप्ताह व आज या सप्ताहाच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाची सेवा आज आपण या ठिकाणी आपण बघितली. तरी माझ्या नामदेवरायांनी जी भक्ती आम्हाला सांगितली त्या भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नकोय. जी भक्ती आम्ही करतो ती भक्ती करत असताना त्याच्यामध्ये निष्कामपणा पाहिजे. भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नकोय, कारण की भक्तीच्या जोरावर माझ्या नामदेवरायांनी माझ्या भगवंताला आपल्या कीर्तनामध्ये नाचवलंय. अशी ती भक्ती जर तुमच्या आमच्याकडून जर घडली तर नक्कीच आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तरी सगळ्यांना मी एकच सांगेन, ज्या साधू संतांनी आम्हाला जो मार्ग दाखवलाय, ज्या मार्गाने आम्हाला चालायला लावलंय, त्या वाटेने आम्ही गेलं पाहिजे. हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यावरच तुमचा आमचा उद्धार होणार आहे. रामकृष्ण हरी.